मराठवाड्यामधील एक तरुण जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. एक महिन्याच्या पॅरोल सुट्टीवर गावी आला होता. सुट्ट्यांमध्ये तो आपल्या प्रेयसीसोबत फिरला, आनंदाचे क्षण जगला. दोघे जण पैठण तालुक्यामध्ये एका फ्लॅटवर लिव्ह इन मध्ये राहत होते. 28 मार्चला त्याची सुट्टी संपणार होती. त्याला परत जेलमध्ये जावे लागणार होते, पण तो त्या दिवशी जेलमध्ये परत गेलाच नाही. 28 तारखेला सायंकाळी तो विहिरीमध्ये उडी मारून जीव देण्याच्या उद्देशाने शेतामध्ये गेला होता. पण नातेवाईकांनी त्यांना बघितलं आणि त्याची समजूत काढली, घरी परत घेऊन आले. दुसऱ्या दिवशी तो अचानक गायब झाला. शोधाशोध केल्यानंतर मक्याच्या शेतामध्ये त्याचा आणि एका तरुणीचा मृतदेह सापडला. तपासामधून प्रेयसीच्या बाबतीत एक मोठं सत्य बाहेर आलं आणि जे ऐकून सगळीकडेच खळबळ उडाली होती. पण असं काय घडलं ज्यामुळे दोघांनी आत्महत्या केली? तरुणाला कोणत्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप झाली होती? असं कोणतं सत्य बाहेर आलं होतं ज्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली होती? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण तालुक्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका जोडप्याने विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. नवनाथ जगधने वय 30 वर्ष आणि शीतल दोडवे वय 28 वर्ष अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावे आहेत. नवनाथ जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. एक महिन्याच्या पॅरोल सुट्टीवरती गावी आला होता. पॅरोल सुट्टी संपणार होती. नवनाथला 28 तारखेला कारागृहात परत जावे लागणार होते, पण तो त्या दिवशी परत गेलाच नाही. दुसऱ्या दिवशी नवनाथ आणि प्रेयसी दोघांनीही विष पिऊन आत्महत्या केल्याचं उघड झालं आणि परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. या घटनेबाबतीत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करत असताना नवनाथने आत्महत्येच्या अगोदरच्या दिवशी विहिरीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. 5 वर्षापासून नवनाथ जगधने आणि शीतल दोडवे एकमेकांसोबत पैठण MIDC परिसरामध्ये कातपूर येथे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. नवनाथ हा गुन्हेगार होता, जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. एक महिन्याच्या पॅरोल सुट्टीवरती बाहेर आला होता. त्याचवेळी दोघांनीही गोचीड मारण्याचे औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. नवनाथ जगधनेला जालन्यातील अंबड येथे 6 वर्षाच्या मुलाच्या त्या प्रकरणामध्ये अटक झाली होती. याच प्रकरणामध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. सध्या तो एका महिन्याच्या पॅरोल सुट्टीवर आला होता. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवनाथने ज्या 6 वर्षाच्या मुलाची हत्या केली होती तो शीतलचा मुलगा होता. शीतल मूळची कातपूरची. अंबड तालुक्यामध्ये एका तरुणासोबत तिचा विवाह झाला होता. लग्नानंतर दोघांचे सूत जुळले. 2020 मध्ये नवनाथ शीतलला भेटण्यासाठी तिच्या सासरी गेला होता. यावेळी नवनाथने दोघांच्या प्रेमास अडचण ठरणाऱ्या शीतलच्या 6 वर्षाच्या मुलाची हत्या केली होती. या प्रकरणामध्ये शीतल आणि नवनाथ दोघांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोघांनाही अटक करण्यात आली होती. पुढे शीतलची निर्दोष मुक्तता झाली आणि नवनाथला जन्मठेप सुनावण्यात आली. शीतल गेल्या काही दिवसांपासून संभाजीनगर शहरामध्ये भाड्याने घर घेऊन राहत होती. अशातच नवनाथ पॅरोल सुट्टीवर येऊन घरी आला होता.
नवनाथला महिनाभराची सुट्टी मिळाली होती. शीतल आणि नवनाथचे आंधळे प्रेम आणि त्यातून पुढे अडसर ठरणाऱ्या मुलाची संपवल्याची घटना, यातून दोघे प्रेमामध्ये काही करू शकतात अशी शक्यता मानली जात होती. नवनाथची सुट्टी संपणार होती. दोघे बऱ्याच दिवसांनी भेटले होते, सोबत फिरले, परंतु काहीतरी घडणार असल्याचं दिसून येत होतं. नवनाथ गावी गेला आणि गावीच त्याने विहिरीत उडी टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण नातेवाईकांनी त्याला अडवलं, त्याची समजूत काढली आणि परत घरी पाठवून दिलं. शनिवारी रात्री नवनाथने घराच्या टेरेसवर विषारी औषध प्राशन केलं आणि गावाजवळच्या मक्याच्या शेतामध्ये गेला. सोमवारी त्या शेतामध्ये नवनाथ आणि शीतल दोघांचे मृतदेह सापडले. दोघांनीही विष पिऊन आत्महत्या केल्याची माहिती उघड झाली. ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. पण प्रश्न असा आहे की दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं, त्यांच्या मनात नक्की काय चाललं होतं, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या प्रकरणामध्ये पैठण पोलीस अजूनही तपास करत आहेत, पण अजूनही त्यांच्या आत्महत्येचं कारण स्पष्ट झालेलं नाही. नवनाथ आणि शीतल यांचं नातं खूप गुंतागुंतीचं झालं होतं. शीतलचं लग्न दुसरीकडे झालं होतं, पण तिचं आणि नवनाथचं प्रेम प्रकरण सुरू होतं. त्यांच्या या नात्यामुळे एका 6 वर्षाच्या मुलाचा खून झाला. नवनाथ तुरुंगात गेला, तर शीतल संभाजीनगरमध्ये भाड्याच्या घरात राहत होती. काही दिवसांपूर्वी ती कातपूरला आली आणि मग ही भयानक घटना घडली. पण नवनाथला तुरुंगात परतण्याची भीती वाटत होती का? त्यांच्या नात्यामध्ये काही तणाव होता का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळातच मिळतील. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचे विचार जे काही असतील ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.